ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। सद्गुरु सोमलिंग शिवाचार्य महाराज, बारा ज्योतिर्लिंग भगवान की जय। नमः पार्वती पते शिवा हर हर महादेव। उपस्थित माझे मायबापा आणि हा जो पवित्र श्रावण मास निमित्त हा जो प्रसाद आयोजित करण्यात आलेला आहे, आयोजक मंडळी भगीरथ नगर आणि रमेश मामा वानखेडे यांचे परिवार, या ठिकाणी जो ह्या मंदिराची स्थापना गेल्या 30 वर्षापूर्वी नाग स्वरूपामध्ये, नाग आणि नागिन ह्या स्वरूपामध्ये दोन्हीच्या मिलनाने ह्या महादेवाचा उद्धार होण्याची उत्पत्ती झालेली आहे. सौभाग्यवती मुंडे मावशी आणि श्रीयुत कैलासवासी रमेश मामा वानखेडे यांचं परिवार, या दोन्ही परिवारांच्या संघर्षाने आणि ह्या उपस्थित सर्व भगीरथनगर वसाहत यांच्या शक्तिबलाने आणि आजूबाजूच्या नगरमधील सुद्धा सहकार्याने गेल्या 15 वर्षापूर्वी या ठिकाणी अर्चनाताई, सौभाग्यवती अर्चनाताई रमेशराव पावडे यांच्या हस्ते मुंडे मावशीच्या साक्षीने संतोषराव मुळे, माजी नगरसेवक आणि माजी नगरसेविका अर्चनाताई पावडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धाराच्या हिशोबाने त्याची आखणी राखून मी स्वतः भूमिपूजन केलेलं आहे आणि ह्या जीर्णोद्धार रुकलेला आहे आणि ह्या ठिकाणची एक दिव्य शक्ती नाग स्वरूपामध्ये उत्पन्न आहे. कोणाला साक्षात होत असेल, कोणाला न होत असेल हे मला माहीत नाही, पण या ठिकाणी या बल शक्तीच्या बलावर या ठिकाणी भक्ती निर्माण झालेली आहे. हजारो भाविक या ठिकाणी दररोज दर्शनाला येतात. सर्व व्यापारी वर्ग, इरिगेशन कॉलनीतील कर्मचारी वर्ग, आजूबाजूचे निवासी वर्ग, या ठिकाणी माता भगिनी या ठिकाणी एक लोटा जल चढवल्याशिवाय इथून कोणी पुढच्या कामाला निघत नाही. या दिव्य शक्तीतून ज्यांना अनुभव आलेला आहे, या भक्तीचा वारसा मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी हजारो भाविक नतमस्तक होऊन पुढील कार्याला, आपल्या दैनंदिन जीवनाला सुरुवात करतात. आणि ही जी सुरुवात आहे, अतिशय महत्वाची सुरुवात आहे. आणि हे जे वरी छेद, आम्ही छेदाखाली थांबलेले आहोत, स्वर्गीय कैलासवासी रमेश मामा वानखेडे आणि त्यांचं हे कॉलनीतले सर्व वसाहती आणि सोळंके गुरुजी या ठिकाणी ग्रंथ शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण झालेले आहेत. या ठिकाणी पोथी झालेली आहे, भागवत कथा झालेली आहे, या ठिकाणी अनेक ग्रंथाचं श्रवण झालेलं आहे. श्रवण भक्ती प्रत्येकापर्यंत मिळालेली आहे. आणि ह्या भक्तीमधून मुक्ती मिळवण्याचं भव्य दिव्य स्थान उत्पन्न व्हावं, मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, भाविकाच्या मनामध्ये एक उज्ज्वल शक्ती निर्माण व्हावी, सर्वांचं बल एका ठिकाणी यावं आणि या महाप्रसादातून या जगाचं कल्याण व्हावं. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहे कष्टविती परोपकारे, या म्हणीप्रमाणे प्रत्येकाच्या हातून एक राम मंदिर भव्य झालेलं आहे. तसं ज्योतिर्लिंग मंदिर नांदेड नगरीमध्ये, ह्या महानगरामध्ये, या इरिगेशन गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये या ठिकाणी मुंडे भाऊला सुद्धा मी विनंती करतो की आपण इकडे यावं आणि आम्हा सर्वांना सहकार्य करावं आणि ह्या जीर्णोद्धाराचा पायाभरणी लवकरात व्हावी आणि शिखर हे तरोडा नाक्याहून इकडून नव्या मोंढ्यातून इकडून छत्रपती चौकातून शिखर दिसावं अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि या इच्छेला तुम्ही पाना फोडावा, भक्ती निर्माण करावी, शक्ती निर्माण करावी आणि या भक्तीतून जे दिव्य भव्य असणारा आपलं दर्शनीय हे भाविकांचं स्थळ आहे, ज्योतिर्लिंग या ठिकाणी उत्पन्न झालेले आहेत. या ज्योतिर्लिंगाची कृपा प्रत्येकावर झाल्याशिवाय राहणार नाही, मी अशी गवाही देतो. आणि जास्तीचं न बोलता, विलंब न करता भाविक प्रसाद घ्यायला या ठिकाणी तीव्र उपस्थित झालेले आहेत. आपल्या अमूल्य वेळ या ठिकाणी त्यांनी आपल्याला देत आहेत. त्यांचा अमूल्य वेळ न घेता त्यांच्या जीवनाचा उद्धार व्हावा, महादेवाचा जीर्णोद्धार व्हावा, सर्वांचा हातभार लागावा. या प्रसंगी मी सर्व भाविकांना जाहीर विनंती करतो, या पुढच्या श्रावण मास प्रसादापर्यंत शिखर उभा व्हावं आणि सर्वांचा हातभार लागावा. उपस्थित आमचे उमेशभाऊ डिगे असो आणि आमचे काका बारुळकर असो आणि उपस्थित स्थिती जाधव सर असो आणि उपस्थित मला नाव माहीत नाही ते सर्व माझे सहकारी भोपे काका आहेत, उपस्थित माझ्या आजूबाजूचे सर्व मला ओळखणारे वर्ग आहे. आणि या ठिकाणी हे योगदान व्यर्थ जाऊ नये, व्यर्थ न जाय अशा ठिकाणी कालच मिश्राजीने सांगितलेलं आहे की दान देताना एखाद्या कठोऱ्यामधलं दान एखाद्या नशा करणाऱ्या शराबच्या दुकानावर जाणारं दान नको, तर हे भक्तीच्या ठिकाणी उत्पन्न होणारं दान, ज्या ठिकाणी आपली दानाची मुक्ती मिळणारं दान, या ठिकाणी या भव्य मंदिराच्या दिव्य स्वरूपामध्ये ज्योतिर्लिंग स्थान निर्माण होण्यासाठी आपण योगदान देऊन दान द्यावं असं की ही आठवणीचं दान आहे. तुमच्या आहोत तोपर्यंत असताना नसताना आणि तुमच्या परिवाराला उद्धार करणारं दान आहे. या दानातून मनुष्य जन्माचं कल्याण होणार आहे. म्हणून महादेव मंदिराला दान देऊन सहकार्य करावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि माझ्या वाचेतून बोलण्यातून जर मोठ्या मनाने चूक झाली असेल तर मनाने मोठं मन करून मना मुक्त करावं आणि माझ्या चुकीचं क्षमा असावी. आणि तुमचं एक लहान अज्ञान बालक म्हणून मी तुम्हाला बोलण्याची संधी दिलेली आहे. मला या गुरु म्हणून हे पूजेसाठी या परिवाराने मला निमंत्रित केलेलं आहे. सदैव मी गेल्या 20 वर्षापासून इथं संघर्ष करत आहे. मी नेहमी मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा म्हणून या ठिकाणी प्रयत्न आहे आणि असाच प्रयत्न माझा राहील. मी कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता भक्तीची अपेक्षा करून माझी मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. सर्वांनी प्रसाद घ्यावा आणि या कार्यात सहकार्य करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
देवस्थान भगीरथनगर येथे गेल्या 20 ते 25 वर्षापासून या देवस्थानची स्थापना आमच्या मुंडे काकू त्यांचे पुत्र इथं आज आलेले आहेत. तसेच आमचे स्वर्गीय रमेश वानखेडे साहेब यांनी या मंदिराची दोघांनी मिळून स्थापना केली, सेवा केली. त्या सेवेचं फळ आज इथं एवढे मोठे भक्त आपल्या इथं जमा झालेले आहेत, त्याचं फळ आज आपल्याला दिसत आहे. दररोज भाविक इथं हजारो भाविक दर्शन घेऊन जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करतात. रोज सकाळी महिला येऊन इथं आरती करत असतात. लोकांना एवढी प्रचिती झालेली आहे की या मंदिरामध्ये आल्यानंतर आपली इच्छा काय आहे ती पूर्ण होती. त्यामुळे या 12 ज्योतिर्लिंग मंदिराकडे येण्याचं उपक्रम तसेच लोकांच्या भक्तीचं ओढ वाढलेली आहे. त्यामुळे सर्व भक्तांना एकच विनंती करतो की आपल्याला शिखराचं काम करायचं आहे. शिखराचं काम येणाऱ्या एका वर्षामध्ये पूर्ण करायचं आहे. सर्वांनी आपलं जे काही दान करायचं आहे ते या मंदिराला करावं आणि भव्य दिव्य असं मंदिर आपल्याला इथं उभं करायचं आहे. आणि सर्वांना या श्रावण महाप्रसादानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो.
12 ज्योतिर्लिंग महादेव मंदिर भगीरथ नगर येथे बऱ्याच 5-6 वर्षापासून, याच्या अगोदरपासून लोक येतात, पण श्रद्धा जी लोकांची बसली या 5-6 वर्षामध्ये अगदी मनातली पूर्ण लोकांच्या ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत आणि त्या पूर्ण होत आहेत आणि दिवसभर या ठिकाणी गर्दी होत आहे. फक्त या ठिकाणी थोडं डेव्हलप करण्याची गरज आहे आपल्याला आणि ती करणं गरजेचं आहे.